श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा तसेच नवान्न पौर्णिमा म्हणतात. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेला केलेला लक्ष्मीपूजन हे अत्यंत महत्त्वाचे असून याने धनधान्य, ऐश्वर, वैभव, भाग्योदय व भरभराट होते अशी मान्यता आहे. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून पूजा करण्याची ही एकमेव वेळ असते. यासाठी आपण प्रथम चौरंग मांडून घ्यायचा, त्याच्यावरती पांढरं किंवा लाल वस्त्र मांडून घ्यायचं व सर्वप्रथम आपण दिवा लावून घ्यायचा, प्रज्वलित करायचा, त्याला हळदी कुंकू व्हायचं, त्याला आसन म्हणून अक्षता ठेवायच्या व फूल घालून दीप ओवाळून घ्यायचा. दीपज्योती परब्रह्म स्वरूपिणे नमः. आता आपण थोडेसे तांदूळ घेऊन आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत प्रथम. तसेच गणपतीच्या शेजारी आपण कुबेरची मूर्ती ठेवलेली आहे. जर नसेल तर आपण सुपारीही ठेवू शकतो. त्यानंतर मी माझ्याकडे कुबेर यंत्र आहे तेही मी आता ठेवून घेतलेलं आहे पहा, व त्याचीही आपण पूजा करून घेणार आहोत. तसेच आपण कुबेराच्या शेजारी अक्षता ठेवून त्यावर लक्ष्मीही मूर्ती ठेवून घेतलेली आहे. लक्ष्मीची मूर्ती नसेल तर आपण त्यावरती एक सुपारी लक्ष्मी म्हणून मांडली तरी चालते. आता आपण थोडेशा अक्षता ठेवून आपण एका तांब्यामध्ये पाणी घात घालणार आहोत व त्यावरती आंब्याचा एक डहाळा आहे, सुट्टा ठेवायचा नाही, डहाळाच ठेवायचा व आपण त्याची इंद्र म्हणून पूजा करून घेणार आहोत. म्हणजे श्रीयंत्र असेल तर आपण लक्ष्मीच्या पुढे तेही आपण मांडून घेणार आहोत. आता हे मी श्रीयंत्रही ठेवून घेतलेले आहे. तसेच आपण चंद्र म्हणून तांदूळ आहे ते गोलाकार पसरून घेणार आहोत. हे आपलं चंद्राचं प्रतीक झालेलं आहे. आता हा गोल आकार आपण करून घ्यायचा. तसेच आपण प्रथम गणपतीला अक्षता, फूल, हळदी कुंकू वाहून घेणार आहे. आपण ही अगोदर पूजा बाराच्या आत मांडून घ्यायची व आपण नंतर अशी पूजा आहे ते बारा वाजता चालू करायची व आपण अभिषेक वगैरे घालून घ्यायचा व अक्षता, हळद कुंकू, अक्षता, फूल, वस्त्र तसेच धूप दीप ओवाळून घ्यायचा व गणपतीला नैवेद्य दाखवून घ्यायचा. तसेच आपण कुबेराचीही तशीच हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेणार आहोत. धूप दीप ओवाळून घ्यायचं. कुबेर यंत्रालाही आपण धूप दीप अक्षता वाहून घेणार आहोत. तसेच फूल वगैरे घालून घ्यायचं. अशी आपण पंचोपचार पूजा करून घ्यायची. आता लक्ष्मी मातेलाही अभिषेक करून घ्यायचा आहे. इथे मी दाखवलेले नाही अभिषेक करून घ्यायला, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी ही पूजा दाखवत आहे. आता आपण लक्ष्मी मातेलाही हळद कुंकू अक्षता वस्त्र घालून घेतलेलं आहे, तसेच फूल वाहिलेलं आहे. तसेच श्रीयंत्रालाही आपण हळद कुंकू अक्षता फूल वगैरे दाखवायचं, तसेच धूप दाखवून घ्यायचा. तसेच कलशाला आपण स्वस्तिक काढून घेतलेला आहे, त्या त्याच्यावरती डहाळा ठेवलेला आहे, तिथेही आपण हळदी कुंकू अक्षता व फूल घालून घेणार आहोत व आपण धूप ओवाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण इंद्राची पूजा करून घेतलेली आहे. तसेच आपण चंद्रदेवतांनाही आपण हळद कुंकू अक्षता फूल घालून घेणार आहोत व त्यांनाही धूप दीप दाखवून घेणार आहोत. अशा प्रकारे ही आपण पूजा करून घ्यायची आहे. तसेच आपण मसाला दूधही बनवून घेणार आहोत व त्याचाही नैवेद्य आपण दाखवून घ्यायचा. अशा प्रकारे आपण पूजा करून घेणार आहोत. तसेच आपण लक्ष्मी यंत्रावरती आप श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करून घेणार आहोत एकशे आठ नावांनी, किंवा आपण श्रीसूक्त म्हणत ही कुंकुमार्चन करू शकतो. लक्ष्मीपूजन सर्व देवांचे पूजन झाल्यावरती आपल्याला गायत्री मंत्राची एक माळ, तसेच विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, लक्ष्मी कवच एकदा वाचायचे. तसेच कुबेर मंत्र आहे एक माळा म्हणून घ्यायचा आहे. अशा आपण आर्थिक प्राप्तीसाठी ह्या आपण सेवा करून करून घ्यायच्या आहेत. पूजेची मांडणी ही आपण बाराच्या आत करून घेणार आहोत व बारा ते बारा तीस या दरम्यान आपण जे दुधाचं भांडं आपण मसाले दूध केलेलं आहे,
आता हे आपण केलेले दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवणार आहोत आणि नंतर आपण अर्धा तासाने त्याचा नैवेद्य देवांना दाखवून घेणार आहोत.
ही पूजा बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात करायची असते. कोजागिरीच्या रात्री को जागरती अशी विचारणा करत लक्ष्मीचा संचार होतो व त्यावेळी जे जागे असतील त्यांना ती धनधान्य संपत्ती देते असा पुराणात उल्लेख आहे. तसेच या दिवशी ज्येष्ठ अपत्याची अश्विनी करतात, त्यांना अभ्यंग स्नान घालून नवीन वस्त्र घालायला देतात. तसेच त्यांच्या आवडीचे पदार्थ करतात व संध्याकाळी पाटाभोवती रांगोळी काढून देवाला आणि चंद्राला औक्षण करून मुलालाही ओवाळतात. अशा प्रकारे शरद पौर्णिमेला साजरी केली जाते. ही एक लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे.